अ, सदर बाजार पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये म, मागील वर्षी तेवीस सत्तावीस आठ दोन हजार तेवीस रोजी मंगल बाजार परिसरामध्ये अ, जातीय दंगल पसरवणाऱ्या अ, समाजकंटकांना अ, तसेच अ, गैरकायद्याची मंडळी जाऊन सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान ज्यांनी केलेलं होतं अशा रेकॉर्डवरील आरोपी नामे शेख अरबाज उर्फ टी बाबा तसेच शेख तन्वीर उर्फ तन्नू लाला शेख याला एम पी डी अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आहे. या कारवाई अंतर्गत माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या आदेशाने अ, दोन्ही रेकॉर्डवरील अ, गुन्हेगारांना एक वर्षाकरता स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. अशा प्रकारे जातीय दंगल भडकवणाऱ्यांवर अशी कारवाई झाल्यामुळे त्यांच्यावरती वचक राहील व जालन्यामधील अ, आम जनतेला त्याचा त्रास होणार नाही. तसेच दिनांक वीस, एकवीस आणि अ, बावीस आणि तेवीस रोजी शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अ, श्रीराम कलश मिरवणूक तसेच इतर धार्मिक कार्यक्रम चालू असताना आमची संवेदनशील भागामध्ये पेट्रोलिंग करताना कादराबाद परिसर, मोदीखाना परिसर तसेच मंगल बाजार परिसरामध्ये पेट्रोलिंग करताना आम्हाला अ, चार इस्मांकडून अ, तीन तलवारी, एक कोयता आणि दोन धारदार चाकू त्यांच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. तसेच त्यांची मोटरसायकलही आम्ही जप्त केलेली आहे. तसेच दिनांक बावीस एक दोन हजार चोवीस रोजी अ, वीर शवलिंगायत गवळी समाजाचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये एका चोरट्याने अ, मंदिरातील अ, भांडी तसेच अ, इतर साहित्य चोरून नेलेलं होतं. तर या अ, चोरट्याला अ, आमच्या डी बी पथकाने चोवीस तासाच्या आतमध्ये अ, ताब्यात घेऊन सर्व चोरीस गेलेला मुद्देमाल हा जप्त केलेला आहे. अ, सदरची कारवाई ही डी बी पथकाचे पोलीस उपनिरीक्षक अ, श्री नरोडे साहेब तसेच आमच्या सर्व डी बी स्टाफने अ, केलेली आहे.
यामध्ये किती आरोपी आहेत आणि नेमके कुठले आहेत हे आरोपी?
यामध्ये एकूण पाच आरोपी आत्तापर्यंत अरेस्ट केलेले आहेत. त्यातला एक आरोपी औरंगाबादचा आहे, बाकी चार असे स्थानिक अ, रेकॉर्डवरचे आरोपी आहे. त्याच्यामधील एक आरोपी आहे हा आत्ता दोन दिवसापूर्वीच अ, एका रॉबरीच्या केसमधून सुटून आलेला होता. तर त्याच्यावरही लक्ष ठेवून असताना त्याच्याकडे अ, हत्यार मिळालं होतं. सदरचे आरोपी काल आम्ही कोर्टामध्ये हजर केले असताना त्यांचा एक दिवसाचा पोलीस कस्टडी रिमांड माननीय न्यायालयाने दिलेला आहे.